चल काय, तू मला इकडे कुठे घेऊन आली? कामधंदा पडलाय मला मरणाचा, गावात जायची मला.
बोलायचं एक एक.
मग तुला घरदार नव्हतं का बोलायला? इकडं कुठे घेऊन आली चिचा खाली पार? काय बोलायचं तुला?
किती वेळेस हे मुलांसारखं राहशील ग तू आता?
तुझ्या का पोटात गोळा आला?
हा, मुलींवानी राहत जाईन थोडं.
मला जसं आवडतं मी तशी राहते ना. तुला काय दुखणं काय आहे? मी कशी बी राहू, मी माझं बघन. तू मुद्द्याचं बोला, नाही तुम्ही चालले हो घरी. मला काम आहे.
थांब ना, सांगते ना तुला. अगं थोडस नीट राहत जाय हा.
काय बोल. तायडे, तू येऊन येऊन तिकडे येऊ नको. मी आता आहे ना मुस्काड हाणीन, बघणार नाही मग. चालले मग मी.
थांब, तुला आहे ना मी एक गिफ्ट आणलेलं आहे.
काय गिफ्ट आणलं बाई?
थांब तू, आलेच मी. इथंच थांब बरं का, जाऊ नको.
हा, जा.
हम्म.
आयला ही खायला बी पैसे माझ्याकडून घेते, कॅफेला जायचं म्हणल्यावर, आणि मला गिफ्ट आणते. आयला ही गिफ्ट आणायला गेली का बनवायला गेली काय कळना मला.
कसा वाटलं तुला गिफ्ट?
आयला हे गिफ्ट आणलं काय?
मग.
आय, कसलं भारी धष्टपुष्ट आहे.
आहे असं.
तरी मी म्हणत होते मला आहे ना रानात काम करायला एक गडी ठेवायचाच होता.
हा,
भारी आणलाय हे, मस्त रान वडन बिडन मस्त हा. आपल्याला आहे ना आता आहे ना आठवड्याभराने कांद्याची लागवड चालू करायची.
खाली बस, काय पण काय बोलते.
खाली कशाला बस?
बस. अगं गडी नाहीये तो.
खाली काय बस? मग कोण आहे? गडी नाही?
परमनंट परमनंट सालगडी नाही.
अगं तुझं
अरे तुझं काम पटलं ना, मी परमनंट ठेवन तुला. पगार पाणी किती बोल.
ते अगं मी कायमचा गडी म्हणून आलोय.
अरे मग मला चालन ना मागे होय. पगार पाणी किती घेणार मग तू? आणि जरा लाज वाटू दे, असं मालकांच्या बरोबर नाही बसत, खाली बसतात. जरा तिथं खाली बस, नाही तर उभा तरी राहा.
ओ, पगाराचं कोणाला सांगताय?
अगं फुकट काम करतो काय? काय गडी बघितलं, फुकट काम करतो काय?
ओ, फुकट बिकट तू काय बोलती?
बरं खाण्या आणि खाण्यावारी ना, खाणं पिणं काय तू खाणार आहे? लईत लई तीन भाकरी खाशील ना.
हो, खाण्यापिण्याचं नाही सांगते मी.
मग?
मला काय साधं सुद्धा समजता का तुम्ही? माझं स्वतःच सकाळचा चहा ऐकतो, दुपारचा वडापाव विकतो मी.
वा वा. अरे पण कसं आहे, माझ्या घरी आधीच अगं ती बाई आहे स्वयंपाकाला, मला नको आहे आचारी बिचारी नाही, मला फक्त गडी पाहिजे रानात कामाला.
अगं तुला स्वयंपाक करायचं टेन्शन पण नाही आणि तुला कुठं स्वयंपाक येतो करता? मुलांवानी तर राहते तू.
अगं मग तेच म्हणते, मला आचारी नकोय. आचारी ती आहे ना बाई, ती चांगल्या काय भाकरी करते वा.
कसं सांगू मी आता हिला?
तुम्ही नीट समजून सांगा बरं का, माझ्या डोक्याबाहेर जायला लागले आता.
अरे
शांत राहा. अगं तुला कळतंय का?
काय कळतंय आता, तू जे बोलते तेच बोलते, मला आचारी नको.
अगं हा मुलगा खूप छान आहे, खूप मस्त स्वभाव पण इतका मस्त आहे, पैसे पाणी बघ, वडापावचं दुकान, चहाचं हॉटेल मस्त आहे. मी तुझ्यासाठी मुलगा आणलाय लग्नासाठी.
चांगलं आहे मग. काय म्हणली तू परत बोल.
अगं तुझ्यासाठी मुलगा आणलाय मी लग्नासाठी.
काय म्हणली तू परत बोल.
अगं ऐक ना तू, ते ठेव.
अयो.
जगातले सगळे संपले आणि हे ढेकून घेऊन आली तू माझ्या माथी मारायला.
अयो ढेकून म्हणते त्याला.
मग काय म्हणू याला? याला शब्दच सापडाना मला बोलायला. ढेकून बी विचार करून बोलले मी. त्या ढेकणाचा अपमान झाला काय याला नाव देऊन ते कळा ना मला. हसती काय वर थोबाड करून?
हो हो, हो.
अगं एवढी इज्जत नको काढू. अगं तो लग्नासाठी आणलाय तुला नवरा.
अगं त्यो पिढ्यानं पिढ्या रखाडलेला दिसतोय नवरा लग्नासाठी म्हणती तू. असं वाटतंय आपल्या आईला बी ह्योच बघायला आलता आणि त्योच आता तसाच खरडलाय आणि मला बघायला आलाय.
तुला
हो, 2 दिवस फुकट चहा पाजल्या, तिसऱ्या दिवशी पोरगी मला I love you म्हणते.
काय बोलत?
कळलं का तुम्हाला? साधं सुद्धा समजता का तुम्ही?
बघ बघ
मग काय अजून म्हणलीच नाही का चहाची टपरी असून तू कुणाला पाजलाच नाही का फुकट चहा?
उग सांग तिला, माझी चहावालीची इज्जत नको काढू म्हणा. चहा विकणं म्हणजे विकाय सुद्धा दम लागतोय.
सांगते मी.
हिला चाय गरम, चाय गरम.
राहू दे तुमचं, ते नाही म्हणत. तुला लग्न करायचंय का नाही मला सांग.
मी 100 वेळा मराठीत काय सांगितलंय ते लग्नाचं टुमक माझ्यापाशी लावायचं नाही. नाही करायचं मला लग्न.
अहो
अगं तुझ्यामुळे माझं लग्न होत नाही तर
मग जा ना तू कर, तू थोबाड काय कर का माझ्या मागे लागली?
तुझं ही मुलांसारखी राहते, कोणीला नाही म्हणलं सगळं नाही म्हणता, माझ्यासारखी राहत जाय थोडी.
काय करू तुझ्यासारखं राहून?
असे मुलं लाईनवर लागतील.
आणि असे मुलं लाईनवर लागल्यावर काय करू?
मला बाकी नको सांगू. बघ मला लग्न करायचंय, तू नाही म्हणते का?
तुला मी एकदा सांगितलं ना लग्नाचं टुमक माझ्यापाशी लावायचं नाही. मी 100 वेळा नाही म्हणले ना तरी येऊन जाऊन तिकडेच कशात सुई अडकती तुझी?
अगं तुझ्यामुळे माझं व्हायना ना मग.
मग जातो तुझं थोबाड काय कर कुठं करायची ते, माझ्या मागं नको लागू.
मी काय म्हणतोय, तुमचं लग्न होत नाही का?
हा नाही नाही, हिचं होत नाहीये, ही नाही म्हणते ना.
मग तुम्हाला करायचंय का?
ए गपऱ्यात टाकल्या दिली एक बुक्कीतून गप.
तो काय बोलतोय त्याचा मुद्दा तर ऐकून घे.
सोमा
त्याच्यामुळेच कुणाचं ऐकून घ्याय नाही. हिचा आधीच सोमान गोमा ठरलाय. कुठे सोमा? हा
ए बाजू सर,
हे बघ इकडं
आईला मालक तुम्ही.
कसं दिसतोय?
बसा, तुम्हीच राहिले होते यायचे.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे लग्नाला?
झालं, मी आता सांग
बघ ना, कर ना ग दीदी प्लीज.
मला नाही करायचं, मी तुमचं लावून देते तुमच्या लग्नाला मी साक्षीदार म्हणून येते.
अगं घरचे नाही म्हणतीन ग, पहिले सगळे म्हणतात पहिले मोठीच करायचं मग लहानीचं, हिच्यामुळं माझं पण होत नाहीये.
हा?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे याला?
नाही तेच म्हणलं, तिने स्वतःला बघितलाय सलमान खान आणि मला बघ आणलाय तो खाणीतला डोरेमॉन. दुसरा कुणी भेटला बी नाही का तुला?
तू दुकान सोडून इकडं काय करतो रे?
तोच राहिला होता का?
मला तोच भेटला मग आणलं बाई तुला मी.
बे
हो मालक, तुम्ही तुमच्याच बायकोला विचारा, तिनेच मला आणले इकडं.
मालक म्हणजे
अगं यांच्या दुकानावर तो कामाला आहे.
निघा
ते वडापावचा ठेला आमचा आहे.
निघा तुम्ही आता निघा म्हणते मी आता तोंड फोडीन.
अ
निघा.
आमचा पगार किती ते तर ऐकून घ्या.
हा
किती आहे?
4000 रुपये.
हो
हा तू जर लग्नाला हा म्हटली ना 8000 रुपये होईल, हाय का नाही हो?
हा,
है ना.
हा
आता जर तुम्ही इकडून निघले आहे ना मी अशा चपलीने तुडवीन ना तिघांची तोंड. निघा. मला मी एकदा सांगितलं ना मला लग्न नाही करायचं.
तुम्हाला अपेक्षा काय आहे?
निघा.
ए हिला राहू दे असं, चला.
अगं माझा विचार कर ना ग.
तायडे तुझा सोने, निघ तू पटक्यास निघ.
ए राहू दे, राहू दे, राहू दे, आपण करू लग्न, कोर्ट मॅरेज करू.
हा जा निघा. लग्न करायची जे करायची ते करा, निघा निघ.
तू नाहीस ना झक मार मग चल.
जाते का आता मी झक मारीन नाही तर माशा मारीन.
एक ट्राय हान, एक ट्राय हान.
कळतच नाही काय? बघा ना तुम्ही तसं आपण.
चला लागा रस्त्याला. गोटाच घालीन परत माग वळून आला का बावळटाचा बाजार.